गोपीचंद पडळकर समर्थक फारुक जमादार यांचा शेकडो कार्यकर्त्यांसोबत भाजपामध्ये प्रवेश. भाजप अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिवपदी निवड जाहीर. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पत्र देऊन शुभेच्छा दिल्या. मिरजेतील युवक उद्योजक तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक समजले जाणारे फारुखभाई जमादार यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भाजप पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. आज मुंबई येथे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि आमदार गोपीचंद पडळकर, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी साजिद पठाण यांच्यासह फारुक जमादार समर्थक शेकडोंच्या संख्येनं उपस्थित होते. फारुक जमादार यांची भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कमी कालावधीमध्ये फारुक जमादार यांनी SANGLI जिल्ह्यामध्ये युवा उद्योजक म्हणून नावलौकिक कमावले आहे. अल्पसंख्याक समाजाचे एक खंबीर नेतृत्व म्हणून त्यांना ओळखले जाते. भाजपमध्ये फारुक जमादार यांनी प्रवेश केल्याने आगामी लोकसभा निवडणुकीत अल्पसंख्याक समाजाच्या तळागाळापर्यंत मदत होणार आहे.
के मंत्री करके जिस प्रकार से सुरेश खाड़े जी ने अपना काम जनता तक लेके जाने का, महाराष्ट्र जनता की सेवा करने का काम किया है, मैं उनका बहुत बहुत अभिनंदन करता हूं. हमारे जनप्रिय विधायक जो समाज के आखिरी आदमी के लिए लड़ते हैं, जहां पे अन्याय होता है वहां पहले गोपीचंद जी पहुंच जाते हैं. तो ऐसे अन्याय के खिलाफ उनका स्वभाव है, कहीं अन्याय होता है तो वो कहीं चुप नहीं बैठ सकते, वो लड़ते ही है. लड़ने का स्वभाव जिनका है और उनका जीवन संघर्षमय रहा है, जीवन ही संघर्ष है, ऐसे हमारे गोपीचंद पडळकर जी यहाँ उपस्थित है. उनके नेतृत्व में माननीय सुरेश खाड़े जी, हमारे मंत्री जी, हमारे गोपीचंद पडळकर जी पडळकर जी, इनके नेतृत्व में फारूक भाई जामदार जी, साजिद अली पठान जी, नीतीश कांबळे जी, राजू गोपाल आचार्य जी, विनायक ठोंबरे जी, राजू भाई सलानी जी और हजारों कार्यकर्ताओं ने सामने बैठे हैं जो यहाँ पहुंच नहीं पाए. SANGLI के में मिरज में आने के बाद उनका स्वागत होगा, एक चार पांच हजार कार्यकर्ताओं के साथ स्वागत फिर से होगा, उनका भी प्रवेश होगा. वो आने वाले थे लेकिन समय की वजह से नहीं आ पाए. मैं सभी यहाँ आए हुए पदाधिकारियों का, कार्यकर्ताओं का, जिनने आज अपने कंधे पे कमल का दुपट्टा लिया है, ये सभी का मैं बहुत बहुत अभिनंदन करता हूं. मोदी जी ने आत्मनिर्भर भारत का संकल्प किया है.
मध्ये काळा काळामध्ये विचाराच्या आधारावरती आपली मुळं घट्ट करते. भारतीय जनता पार्टीचा विचार आणि या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या विकासाच्या विचारावरती आणि सबका साथ सबका विकास याला प्रतिसाद म्हणून आज फारुखभाई जमादार यांचा पक्षप्रवेश राज्याचे कार्यक्षम रात्रंदिवस पायाला भिंगरी बांधून भारतीय जनता पार्टीसाठी मेहनत घेणारे असा एकही जिल्हा नाही की ज्या जिल्ह्यामध्ये दोन दोन तीन तीन वेळा ज्यांचा प्रवास झाला नाही, असे माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे कामगार मंत्री, शून्यातून विश्व निर्माण करणारे एका सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, तीन वेळा आमदार मिरजमधून आणि जतमधून एकदा, असे आपले लाडके माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली यांचा प्रवेश होतोय. मी आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्या प्रदेश कार्यालयामध्ये स्वागत करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.